आज आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि काल या ठिकाणी आम्ही सोयाबीनला औषध लावत होतो लाव आणि या ठिकाणाहून हे बघा पाहू शकता आमच्या गुगळी धामाला रात्री पहाटे एक वाजल्यापासून पाऊस आहे म्हणजे आमच्या गावलात नाही संपूर्ण आमच्या परभणी जिल्ह्यात पाऊस सुरू आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास जे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्व राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडे राहणारे कळमनुरीकडं राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणारे अकोल्या जिल्ह्यात राहणारे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा मध्ये विदर्भात सगळीकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात दोन दिवस आज आज जण उद्या ती दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व राहणार म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भमध्ये पाच अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठराशे एकोणवीस तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्ष येतं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात येतं नसं काय झालं की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार मग हे लक्षाचं पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूरकडे राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिकडे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे चेंब येणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूर म्हणजे स पाच आणि सहा तारखेला मग तो पंढरपूरच्या यात्रेकरूला त्यांना पाऊसमध्ये वरून राजे भिजवणार आहे म्हणून हे देखील आता तांद त्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे तुम्ही तुमची तयारी ठेवायची म्हणजे काय झालेलं असं राव त्याची येथे तयारी ठेवा कारण की पाच सहा तारखेला मी पंढरपूरकडं पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेतलं पण राज्यात सांगायचं झालं तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या जवळपास किती सांगायचं सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाडणार आहे विदर्भ आणि जास्त राहणार आहे त्याच्यानंतर एक दोन तारखेला एक दोन जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात राहणार आहे म्हणून हे लक्षात विषय पण राज्यात सांगायचं झालं तर एक तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणारे भाग बदल पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो